सकाळी सकाळी सूर्यनमस्कार. त्याच्यानंतर आपलं बाहेरचं पुसायचं होतं, कारण की कारण गुरुवार पण होता आणि संकट चतुर्थीचा उपवास पण होता. म्हटलं सकाळी थोडं उठून पटकेने <clears throat> बाहेरचं पुसून वगैरे घ्यावं. पुसून वगैरे झाल्यावर
कशाला कशाला?
मुलाच्या शाळेची आव डब्याची तयारी चालू होती. शेवची भाजी केली, मस्त चपाती वगैरे बनवले. त्याला डब्बा आवरून दिला.
कशाला?
त्याच्यानंतर <clears throat> आवरलं वगैरे.
शाळेत खेळत नसतात.
मुलाला शाळेत सोडल्यावर म्हटलं स्वामीच्या मंदिरात जावं दर्शन वगैरे करायला. तर मी आणि माझ्यासोबत एक ताई होती, तर आम्ही दोघे गेलो स्वामीच्या मंदिरात. पाय वगैरे पडले. सकाळीच गेलतो पण त्यांची अजून आरती वगैरे झाली नव्हती झाली नव्हती कारण की आम्ही लवकर गेलतो, आरती उशिरा होत होती अजून.
बघू शकता स्वामीच्या मंदिरात पण आरती अजून.
बघू शकता स्वामीचे दर्शन. खूप लोक आले नव्हते, नऊ नऊलाच ओपन होते झालं ना.
जातानी करतात ना परिक्रम.
आरती दहाच्या नंतर असते वाटतं.
हा दुसरा आपला दुसरा दिवस आहे व्हिडिओचा.
स्वामीचे दर्शन वगैरे बघू शकता, खूप छान दिसतंय.
लवकर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.